दिनांक 19 मार्च 2024 रोजी रात्री 12 वाजून 50 ते सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान flat number D 501, Isha empire society, Chintamani Nagar, Handewadi road, Hadapsar, Pune येथे फिर्यादी यांच्या घरातून एक लिनोवा कंपनीचा लॅपटॉप, एक ॲपल कंपनीचा मोबाईल आणि एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल असा एकूण 85,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेलाय. त्याबाबत वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 216/2024 भादवी कलम 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगानं वानवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांनी तपास पथक प्रभारी स्टाफ आणि मार्गदर्शन करून सीसीटीव्ही चेकिंग रेकॉर्डवरील गुन्हेगार चेकिंगसाठी दोन पथके तयार केली होती. तपासादरम्यान सदर घरफोडी ही रेकॉर्डवरील गुन्हेगार अल्ताफ उर्फ MC stand Hamid Shaikh, वयवर्ष 20, राहणार गल्ली नंबर 16, सय्यदनगर, हडपसर आणि अलीम साहेब पटेल, वयवर्ष 19, राहणार गल्ली नंबर 12, सय्यदनगर, हडपसर यांनी केली असल्याची बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्यामुळे तात्काळ त्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक पतंगे यांना कळवून तपास पथक प्रभारी संतोष सोनवणे आणि स्टाफ रवाना झाले. मिळालेल्या माहितीच्या आधारे चोरी करणाऱ्या वरील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपी यांच्याकडे अधिक तपास करता गुन्हा रजिस्टर नंबर 216/2024 भादवी कलम 457, 380 हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालंय. त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेल्या लिनोवा कंपनीचा लॅपटॉप, एक ॲपल कंपनीचा मोबाईल, एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल असा एकूण 85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहआयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 आर राजा आणि सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा राजेंद्र करणकोट आणि तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष सोनवणे, हरिदास कदम, अमजद पठाण, विनोद भंडलकर, अतुल गायकवाड, सरफराज देशमुख, महेश गाडवे, संदीप साळवे, विष्णू सुतार, यतीन भोसले, अमोल गायकवाड, गोपाल मदने यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार हरिदास कदम, वानवडी पोलीस स्टेशन.